आष्टी तालुक्यातील वाघळूजवळ नगर जामखेड रस्त्यावर आयशर टेम्पो आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता घडली आहे. यावेळी घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आंभोरा पोलीस दाखल झाले होते. दुचाकी क्रमांक MH 12 BK 9936 या क्रमांकाची दुचाकी होती व MH 48 T 8520 या क्रमांकाचा आयशर टेम्पो होता. यावेळी आयशर टेम्पोने जोराची धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाला. निसार पटेल असे त्या मैताचे नाव असून सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आंभोरा पोलीस दाखल झाले होते. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने वाहने बाजूला हटवली. मात्र एक जण जागीच मयत झाल्याने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.